बरेचदा काय होतं ना, कोणत्याही गोष्टीची असू देत, सुरुवात तर करायची असते, पण आज नाही उद्या करू, उद्या नाही परवा करू असं म्हणत म्हणत एक आठवडा जातो, 15 दिवस जातात, महिना जातात आणि असे कितीतरी महिने जातात, वर्षसुद्धा निघून जातं, पण त्या गोष्टीची सुरुवातच होत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत वेळच मिळत नाही हे कारण ठोस असूही शकतं, पण बरेचदा काय होतं, आपण वेळ असूनही या कामांची सुरुवातच करत नाही. आता मी जे करते फक्त त्या कामाबद्दल बोलत नाही आहे, तर अशी बरीचशी कामं असतात. न्यू इयर येतं, आपण न्यू रिझॉल्युशन करतो आणि एका महिन्यात 15 दिवसात ते कधी तुटतं सुटतं आपल्याला माहितीही पडत नाही आणि परत पुढच्या वर्षी आपण एक नवीन रिझॉल्युशन करतो. त्यापेक्षा जे आपण छोटं मोठं काय केलं आहे ना, एक नवीन सुरुवात, नवीन वर्षाची वाट बघण्यापेक्षा आपल्याला ज्या नवीन दिवसापासून सुरुवात करता येते ना, प्रत्येक दिवस हा नवीनच असतो आणि कोणतीही सुरुवात कुठल्याही दिवसापासून केली तरी ती आपल्यासाठी लवकर केली तेवढंच चांगलं आहे. तर आज किती दिवसापासून मी म्हणत होते की एक्सरसाइज करायची आहे, मी करतेही, पण काय होतं की घरी करते आणि घरी शूज घालता येत नाही, प्रॉपर एक्सरसाइज होत नाही, म्हणून म्हटलं की जिम जॉईन करायचं. आता जिम जॉईन करायलाही थोडासा उशीर आहे. अश्विन आणि मी दोघंजणं सोबतच करणार होतो, पण आता किती दिवस वाट बघणार, म्हणून सोसायटीचं जे जिम आहे तिथूनच सुरुवात केली आहे. आणि सगळ्यात जास्त टाळणारं कुठलं काम असेल ना, तर ते हेच काम आहे, एक्सरसाइज करणे, योगा करणे, वॉक करणे. कारण ना हा वेळ आपण वाया घालवतोय असं आपल्याला वाटतं, पण खरंच जेव्हा आपण एक्सरसाइज करतो, स्वतःसाठी वेळ देतो आणि त्याचे रिझल्ट आपल्याला मिळतात ना, तेव्हा आपल्याला जाणवतं किंवा वाटतं की हे सगळं मी आधीपासून का नाही केलं. काही हेल्थ इश्यू झाल्यानंतर, काही आजार झाल्यानंतर करण्यापेक्षा आजपासूनच सुरुवात केलेली कधीही चांगलं. तर चला, सुरुवात तर झालेली आहे, पण ही किती दिवस कंटिन्यू करणार आहे हे सुद्धा मी पुढे तुमच्याशी शेअर करणारच आहे. आता कितीही नाही म्हटलं, वेळ वाया गेला नाही तरी एक्स्ट्राचा जो सकाळचा मेन वेळ असतो ना, तो तर थोडासा जातोच, पण काय करणार, स्वतःसाठी वेळ द्यायचा म्हटलं की अशी वेळ काढावीच लागते. जसं आपण सकाळी उठल्यानंतर आपली जी रेग्युलर कामं आहेत ती करत असतो, हा एक आपल्या जीवनाचा भागच आहे, ती आपल्याला रोज कामं करायचीच आहे असं ठरवून आपण आपोआपच ती कामं करतो. मग त्याचप्रमाणे हे एक्सरसाइजचं रुटीन आपण का आपल्या डेली रुटीनमध्ये ॲड नाही करत? सो असू द्या, तुम्ही जर करत असाल तर खूप छान, आणि नाही करत असाल तर अगदी छोट्यापासून सुरुवात करा. आज खूप जोशमध्ये होते, घरी आल्यानंतर प्रोटीन घेतलं. तसं मला प्रोटीन प्यायला अजिबातच आवडत नाही, कुठलंही ते असू दे, व्हॅनिला असू दे, चॉकलेट, कुठलंच मला प्रोटीन आवडत नाही. कितीतरी वर्षापासून घरात प्रोटीन आहे पण ते मी कधीच घेत नाही. घेतलंही तर कधी कधी जबरदस्ती घेते. पण आज माझी स्वतःची इच्छा झाली की नाही, आज मला प्रोटीन घ्यायचं आहे. तेवढी फारशी एक्सरसाइज केली नव्हती, कारण सुरुवात ही एकदम होत नसते, सगळ्या गोष्टी हळूहळू कराव्या लागतात. आता वेळ तर झालाच आहे कामांसाठी, पण आपलं रोजचं काम ते म्हणजे व्हिटॅमिन डी घेणं, हे काम मी सोडलं नाही. आणि 10 मिनटं आणखी शांत उन्हामध्ये बसून होते, थोडं झाडांना बघितलं. उशीर झाला आहे त्यामुळे पुढची कामं पटापट करायची आहे. एनर्जीही थोडीशी ना एक्सरसाइज केल्यानंतर थोडी लो होते, कारण पाय दुखायला लागतात. सुरुवातीला ही सगळी प्रोसेस आहे ती होणारच आहे. त्यानंतर थोडंसं घर आवरायला घेतलं. सगळ्यात आधी बेड आवरला. बेड आवरला की थोडीशी बेडरूम सेट झाल्यासारखी वाटते, नाहीतर बेडशीट अस्ताव्यस्त असेल, त्यावरची चादर आणि पांघरूण अंथरूण सगळं अस्ताव्यस्त असेल ना, तर थोडंसं बेडरूमही काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. म्हणून दोन्ही बेडरूम आधी सगळ्या आवरून घेतल्या. थोडंसं जरी नीटनेटकं केलं की थोडं छान वाटतं आणि प्रेझेंटेबल वाटतं. त्यानंतर लिव्हिंग रूम. तर रियांश सकाळी शाळेत जातो तर त्याआधी थोडीशी घाई होते आणि काही गोष्टी ना डायनिंगवर ठेवल्या जातात, सोफ्यावर ठेवल्या जातात आणि बरेचदा बुकही त्याचे तिथेच असतात. स्केटिंग, स्केटबोर्ड, कार्स आणि बरेचसे टॉईज तर बरेचदा लिव्हिंग रूममध्येच पडलेले असतात आणि ते उचलायची आता इतकी सवय झाली आहे ना, कारण आत्ता मी उचलले, तो शाळेतून आल्यानंतर परत एकदा दुपारी पसारा करून ठेवेल, मी परत तो संध्याकाळी उचलेल आणि परत रात्रीच्या वेळी तो तसाच होणार आहे. तर घरात लहान मूल असला म्हटल्यानंतर या गोष्टी होणारच. तर वेळ तर झाला होता, प्रोटीनवाला ब्रेकफास्ट मला करायचा होता. सो नेहमीप्रमाणे बॉइल्ड एग केले आणि एक हनीची बॉटल मागवली आहे, कारण सोबतच आणखी एक गोष्ट मागवली आहे ती म्हणजे सत्तू. तर सत्तूसोबत खायला हनी लागणार होतं आणि माझी एक्साइटमेंट हनी कोणतं आहे हे बघणं नव्हतं, तर त्यात काचेची कोणती बॉटल आलेली आहे हे बघणं होतं, पण ती काचेची बॉटल नव्हतीच, प्लास्टिकची बॉटल होती. असो. त्यानंतर आता हिवाळा चालू झालेला आहे. हिवाळ्यामध्ये जसे खूप सारे फ्रूट्स येतात तशाही ना मस्त हिरव्यागार भाज्यासुद्धा येतात. साग बनवा, त्यानंतर आपल्या ज्या रेग्युलर पालेभाज्या आहेत त्यासुद्धा जास्त आपल्याला खायच्या आहेत. सकाळच्या वेळेतला जर एक तास स्वतःसाठी काढला किंवा वाया घालवला तर सकाळची जी कामं आहेत ती सगळीच पुढे ढकलली जाते. पण या दोन्ही कामांमध्ये फरक एवढाच आहे की स्वतःसाठी वेळ काढला तर असं वाटतं की येस, तो वेळ वाया गेला नाही आणि फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवला तर त्याचं एक गिल्ट येतं आणि पुढची सगळी कामं ना एकतर पटापट होतात किंवा मग जी कामं करायची आहे ती सगळी राहून जातात. तर आज थोडा उशीर तर झालेलाच आहे, पण आजपासून जी काही चांगली सुरुवात करायची आहे ती आजपासून केली आहे. आणि आता मला थोडीशी cleaning ही करायची आहे. काय झालं, खूप दिवस झाले घराची व्यवस्थित cleaning झाली नाही. घराची तर होत राहते वरवर, पण किचनची cleaning झालेली नाही आहे आणि थोडंसं डस्टिंगही मला आज करायचं आहे. पण त्याआधी जो काही स्वयंपाक आहे तो मी पटापट करून घेते आणि म्हणूनच स्वयंपाकात सगळ्यात सोपं म्हणजे लवकर बनणारं असं आज जेवण बनणार आहे. डाळ पालक, राईस तर बनलेला आहे आणि चपात्या. म्हणजे स्वयंपाक झाला की माझी कामं मी पुढची करायला मोकळी. म्हणून चला आता पटापट भाजीला तडका देते, चपात्या करून घेते आणि पुढच्या कामांना लागते. स्वयंपाक झाला आणि लगेचच पुढच्या कामांना सुरुवात केली. तर सगळ्यात आधी ना काही ग्रोसरी आणल्या होत्या आणि ग्रोसरीचं सामान थोडंसं जास्त झालं किंवा त्याचे कंटेनर त्यासाठी अवेलेबल नसेल तर त्या गोष्टी कितीतरी दिवस तशाच ठेवून राहतात. कारण माझ्या ना स्पेसिफिक ज्या गोष्टी आहेत त्यासाठीचे फिक्स असे कंटेनर आहे, म्हणजे शेंगदाणे कशात काढायचे, पोहे कशात काढायचे, रवा कशात काढायचा. जर तो कंटेनर खाली नसेल तर मी तर तसंच ठेवते आणि जेव्हा तो कंटेनर खाली होईल तेव्हा त्याला वॉश करून तो जो आहे आयटम किंवा ग्रोसरी तो त्यातच काढते. तर असं सगळं काढून ठेवलं. मेन सत्तू आणलेला आहे ना, तो कशासाठी आणला आहे तर आता सकाळी थोडंसं एक्सरसाइज किंवा वर्कआउट होते तर काय होतं जिमला किंवा तसंही खाली पोट आपण एक्सरसाइज केलं तर थोडंसं मळमळल्यासारखं वाटतं, प्रत्येकाला ते होत नाही. आणि सकाळी प्रत्येक वेळीच ना बनाना नसतो, बनाना कधीही बेस्ट, जर वाटलं तर सत्तू खाऊन आपण जाऊ शकतो, म्हणून स्पेशली त्यासाठी सत्तू आणलेला आहे. असो, आता किचनमधल्या ज्या सगळ्यात मेसी जागा असतात त्या आधी क्लीन करून घेते. तर सगळ्यात आधी हा कोपरा अवन यासाठीच वर ठेवलेला की खालचा प्लॅटफॉर्म आहे तो नेहमी मोकळा आणि क्लीन दिसला पाहिजे. पण काय होतं, तिथे खाली प्लॅटफॉर्म दिसला की काही ना काही वस्तू ठेवल्या जातात, अगदी त्या घाईघाईच्या वेळी असू देत किंवा मग काही जागा नाही दिसली की तिथेच ठेवल्या जातात. प्रत्येकाचं असंच होतं, प्लॅटफॉर्म आपल्याला खाली मिळाला मग तो टॉप असू दे, डायनिंग सेंटर कुठलाही असू दे, बऱ्याचशा गोष्टी आपण तिथे ठेवून देतो न कळत. आणि इथेही असंच होतं. तर सगळ्यात आधी सगळ्या वस्तू काढून घेतल्या, तिथे फक्त ना फ्रूट जी बास्केट आहे ती ठेवल्या जाते, कारण फ्रूटसाठी तीच एक जागा माझी कन्फर्म आहे. तर सगळ्या गोष्टी काढून घेतल्या, तो व्यवस्थित क्लीन केला आणि त्याचसोबत जो हा वरचा कॉर्नर आहे तिथे चहा, कॉफी हे सगळे कंटेनर असतात. तोही ना थोडासा तेलकट होतो, कारण तिकडेसुद्धा वाफ उडते गॅसच्या जवळ असल्यामुळे आणि तिथे धूळही बसते, त्यामुळे तोही मस्त घासून घेतला आणि क्लीन करून ठेवला. तर हा कॉर्नर क्लीन झालेला आहे. आता आला दुसरा कॉर्नर, म्हणजे ही देवघराची साईड आणि तो जो प्लॅटफॉर्म आहे तो सुद्धा बरेचदा मी क्लीन करते, पण तो परत परत तसाच भरून जातो. काही देवपूजेचं सामान असतं ते घाईच्या घाई त्याच्या खाली ठेवलं जातं किंवा मग बॉटल्स आहेत त्या अस्ताव्यस्त असतात. मिक्सरची जागा फिक्स आहे, बॉटल्सची जागासुद्धा फिक्स आहे. 5 ते 6 बॉटल तिथे असतातच आणि आम्हाला लागतातही, ज्या लागणाऱ्या बॉटल्स आहेत त्याच वर आहे. ह्या व्यतिरिक्तही आणखी बॉटल्स आहेत पण त्या ठेवून दिलेल्या आहेत. आता काय होतं, अगरबत्तीची एक, त्यानंतर तेलाची बॉटल एक आणि काही देवाचं सामान, प्लेट्स वगैरे त्या तिथे असतातच. पण कधी कधी तो ओटा पूर्ण भरलेला असतो तर तेलकटही होतो, कारण तिथेच तेलाचं वगैरे काम होतं, दिवे लावले जातात. तर तो सगळा स्वच्छ नीटनेटका केला आणि बघा आता क्लीन केल्यानंतर किती मस्त दिसतंय. असा तो राहतो काही दिवस, पण परत आपली सवय, आपण तीच काम परत परत करतो आणि म्हणूनच आपल्याला cleaning ही करावी लागते. दिवाळीपासून हे जे किचन कॅबिनेट आहे ते आतमधूनही स्वच्छ झाले नाही आणि बाहेरूनही ते स्वच्छ केलेच नव्हते. आतमधूनही cleaning ची वेळ आली आहे आणि बाहेरूनही आपले स्वयंपाक करताना हात लागतात, काही पाणी सांडतं बरेचदा, त्यानंतर मावशी तिथे भांडी घासतात, धुतात, तर तिथेही कधीकधी डाग उडतात आणि ते चांगलं दिसत नाही. कारण जे लॅमिनेट आहे ते जर स्वच्छ ठेवलं तर इतकं छान चमकतं आणि जो कलर आहे तो उठून दिसतो. त्याचप्रमाणे वरचं जे लॅमिनेट आहे ते सुद्धा व्हाईट कलरचं आहे आणि त्यावरही जर थोडासा जरी हात लागला किंवा डाग लागले तर पटकन उमटून दिसतात. तर सगळ्यात आधी आता खालचे कॅबिनेट पुसून घेतले आणि बघा हा कॉर्नर किती छान दिसतोय, सुटसुटीत आणि नीटनेटका दिसतोय. आता खालचे काय होतं, बरेचदा क्लीन केले जातात पण वर चढून ते क्लीन करायचा कंटाळाही तेवढाच केला जातो. पण नाही, आज खूप दिवस झाले होते, म्हटलं आज सगळी cleaning झालीच पाहिजे. आता आतमधले शेल्फ किंवा आतमधले जे कंटेनर आहे ते काढून स्वच्छ मी करणार नाही आहे किंवा त्यातला एकही मी आता शेल्फ काढलेला नाही आहे, कारण तेवढं ते खराब झालं नाही. आता दिवाळीत इतकी स्वच्छता झाली होती, फक्त केला तर ट्रॉलीज cleaning चीच गरज पडेल आणि तीसुद्धा जी मेन कटलरी ट्रे आहे तो जास्त स्वच्छ करण्याचं काम पडतं. तर असो, किचनची तेवढी माझी cleaning झाली. त्यानंतर आले मी लिव्हिंग रूममध्ये. लिव्हिंग रूममध्ये तसं तर फार गोष्टी क्लीन करायच्या नसतात, हे काही आर्टिफॅक्ट आहे ती जागा क्लीन करायची असते. डायनिंग सेंटर टेबल, सोफा व्यवस्थित असला ना की लिव्हिंग रूम छान दिसते, पण तरीही वरचेवर सगळ्याच गोष्टींना cleaning लागतेच. आणि आपला एक ना वेगळा आनंद असतो, आपलं घर स्वच्छ सुंदर नीटनेटकं असलं तर पॉझिटिव्हिटी तर येतेच, पण तो आनंदही वेगळा असतो. आणि जर आपल्याकडे अचानक कुणी गेस्ट आलं किंवा साधी एखादी आपली मैत्रीण जरी घरी आली ना की तिलाही एकदम आल्यानंतर प्रसन्न आणि छान वाटलं पाहिजे. आणि आपल्या कामाचं कौतुक तर नाही, पण आपण काम व्यवस्थित करत नाही असं सुद्धा वाटायला नको. हे आपण दुसऱ्यांसाठी नाही पण स्वतः आपण इतके वेळ घरात असतो, आपण जास्त वेळ घरात असतो ना, म्हणून आपल्याला पॉझिटिव्हिटी, प्रसन्न वाटण्यासाठी आपलं घर आपण स्वच्छ ठेवायलाच हवं आणि त्याचा आनंदही वेगळाच असतो. बाकी आनंदही खूप वेगळे, पण घर सुंदर नीटनेटकं ठेवणं मला खूप आनंद मिळतो. कधी कधी कंटाळाही येतो, कारण प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. कधी कधी खूप गोष्टी मेसी पडलेल्या असतात, पण त्या तशाच राहून जातात. पण मोस्ट ऑफ the time आपण आपलं घर स्वच्छ आणि नीटनेटकंच ठेवलं पाहिजे. आणि मला वाटतं की सगळेच या गोष्टीशी ॲग्री करतील. जेव्हा आपलं घर नीटनेटकं स्वच्छ असतं ना, तेव्हा ऑटोमॅटिक वातावरण एकदम प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि खूप गोष्टी मेसी असतात तेव्हा आपसुकच आपला बिघडलेला मूड आहे तो आणखी बिघडतो. 2 दिवस जरी वॉश बेसिन आणि आजूबाजूची जागा स्वच्छ नाही केली तर पाण्याचे डाग पडायला लागतात आणि पटापट मी ते आधी क्लीन करून घेतलं. आणि घर बघा क्लीन केल्यानंतर, सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर ठेवल्यानंतर, थोडीशी डस्टिंग केल्यानंतर किती छान दिसतं, एकदम पॉझिटिव्ह आणि नीटनेटकं वाटतं. आणि घर थोडंसं सुटसुटीत असेल ना, म्हणजे जास्त वस्तू नसेल तर थोडं मोठंही वाटतं. तर कसं वाटतंय नक्की मला सांगा. तर आता घरातलं तर झालं होतं, आता आले माझ्या फेवरेट जागी, ती म्हणजे माझी बाल्कनी. सकाळी ऊन येतं तेव्हा मी थोड्या वेळ ज्वारी वाळत घातलेली, आता ऊन नाही आहे, हवा खूप आहे आणि झाडांना पाणी सकाळी घातलं नाही तर बघा झाडांची पानं किती वाकलेली दिसत आहेत. बेल वाजली, बेलवर एक पार्सल आलेलं, पण मी ते ऑर्डर केलेलंच नव्हतं. अश्विन आणि अश्विनी या नावामध्ये बरेचदा कन्फ्युजन होतं, तर अश्विनी म्हणून नावाचं ते पार्सल होतं. आणि बरेचदा ना असे पार्सल येतात आणि न विचारता ते देऊनही जातात आपल्या हाती, पण आपण आपलं पार्सल नसेल तर ते कधीच ॲक्सेप्ट करत नाही. पण असेही मी बघितले आहेत लोकं की जे आपलं नसतानासुद्धा पार्सल ॲक्सेप्ट करतात आणि मग नंतर खूप घोळ होतो. सो असं कधीच मला नाही वाटत की आपलं जर पार्सल चुकून कोणाकडे गेलं तर आपल्यालाही वाईट वाटेल, सो समोरच्या व्यक्तीलाही वाईट वाटेलच. तर असो, आता काय थोडासा मी टाईम, म्हणजे सगळी कामं झाली होती, आवराआवर झाली होती आणि जेवायला थोडासा वेळ होता. मग म्हटलं चला आपल्या झाडांना आधी जेवण म्हणजेच पाणी देऊया, कारण झाडांना एक दिवस जरी पाणी नाही दिलं तर झाडांची पानच सांगतात की मला भूक लागली आहे. तर सगळ्यात आधी झाडांना पाणी दिलं आणि माझं जे बुक आहे ते मी निवांत वाचायला बसले. तर छान वाटतं, सगळी कामंसुद्धा झाली, सकाळचं वर्कआउटसुद्धा झालं आणि माझा मी टाईमसुद्धा मला मिळाला. तर वेळ काढला तर सगळ्या गोष्टी होतातच. आपल्या घराची cleaning सुद्धा होते जी खूप गरजेची असते, पण आपलंही मन प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपल्याला आपल्यासाठीही वेळ देणं तेवढंच गरजेचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा मला खूप आवडतं. लवकरच मी एक प्रश्न उत्तरांचा व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारता, सो असं उत्तर दिल्यापेक्षा एक आपण प्रश्न उत्तराचा व्हिडिओ नक्की करू. चला मग उद्या भेटूया, बाय.